नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव दाभाडे परिसरात वाहतूक विभागाकडून बेशिस्त वाहन चालकांवर वेळोवेळी कारवाई केली जाते. या वाहन चालकांवर मोठ्या प्रमाणात दंडही आकारला जातो. तरीही वाहतुकीसंदर्भातील वाहन चालकांची बेफिकिरी व बेशिस्तपणा काही कमी होताना दिसत नाही. वाहतुकीचे सर्व नियम धाब्यावर बसवून आम्ही मनमानी करणार, काहीसं असंच चित्र तळेगाव दाभाडे परिसरात सध्या पाहायला मिळतंय. प्रामुख्याने तळेगाव चाकण महामार्गावर वाहन चालवणाऱ्या वाहन चालकांनी नियमांचं उल्लंघन केल्याने आकारला गेलेला दंड पाहता या बेशिस्त वाहन चालकांना लगाम घालणं महत्त्वाचं ठरतंय. जानेवारी दोन हजार पंचवीस ते जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीत एकूण सतरा हजार नऊशे एक्केचाळीस कारवाया झाल्या आहेत व या कारवायांमध्ये दोन कोटी चौऱ्याहत्तर लाख सोळा हजार आठशे एवढा दंड आकारला गेला आहे. यामध्ये रॉंग साईड, मोबाईल टॉकिंग, विना हेल्मेट, विना seat belt, number plate, triple seat, काळ्या काचा, सायलेन्सर, रॅश ड्रायव्हिंग, जामर कारवाई, ड्रंक अँड ड्राईव्ह, लायसन्स निलंबन, नो एंट्री, अवजड वाहतूक, लायसन्स नसणे, लायसन्स जवळ न बाळगणे, वाहनाचा विमा नसणे या प्रकारच्या कारवाया करण्यात आल्या आहेत व इथून पुढेही नियमभंग करणाऱ्या बेशिस्त वाहन चालकांवर कारवाया होणार असल्याचं तळेगाव दाभाडे वाहतूक विभागाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश लोंढे यांच्याकडून सांगण्यात आलं आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.